आपण चाललो एक महान कार्य करायसाठी. आता महान कार्य करा बघायचं असेल तर आपल्याला सबस्क्राईब करा, पाहत राहा, ठीक आहे. तर आपण आलो छत्रपती शिवाजी महाराज चौकात, बघू शकता भावांनो, तर इथून आपल्याला सरका आता मामा कुठं थांबा ना. तर बघू शकता, हा छोट्या माणसं मला येत राहते, आपली रस्ता थांबत नाही, ठीक आहे. तर भडव्या लोकांना गाडी चालवायचं माहीत नाही तरी चालत राहते. आणि आपला दिमाग लय खराब झालेला आहे आता. कोण्या कारणाने खराब झाला? हे असे डबे घेतल्यामुळे. आपल्याला डबे तर घ्यायचे नव्हते, ठीक आहे. आता इथून खबरा घ्यायचा मित्राला.
जिल्हा नंबर 700, क्या बात है. 80 8019.
भावानो, ज्याला कोणाला कपडे मिळत नसेल, अरे मला कॉन्टॅक्ट करा. आपल्यापाशी एक हे आहे बघा, माणुसकीची भीत, तिथे यायचं कपडे घ्यायसाठी, ठीक आहे. आता माझ्या मित्राला इथून गिफ्ट करणार आहोत मी बर्थडेला. तो गाइस, देख सकते हो, हमारे साथी को जरूरत है एक. चला चला तिकडे बसा तिथं.
आदमी इतना कैसे बोझा लेके घूम रहा?
हल्का हो जाता ना वो क्या?
भाई, उठता क्या? अरे, कितना जड है बे.
चल भाई, चल भाई.
आणि ये कैसे लेगा? ये वाला?
ये मिलता ना.
हाथ में?
हाँ, ये कुर्सी.
दोनों बकेट.
बकेट के वो बकेट में कुछ नहीं बजाना है, लाओ बकेट दे दो.
कितना जड है बे. चला. तर भावानं बघू शकता, असे संघर्ष करायला लागते. आता मला संघर्ष करायला यायला लागलं. ठेकेला तेल काढते आमच्यावाला. आता बघू शकता, हे काम आमचं आहे, मोठं कार्य करायचं इथं आपल्याला. आता बस, आता भोजन गिजन करू.